नमस्कार. आकाशवाणी छत्रपती संभाजीनगर केंद्राच्या बातमीपत्रात मी योगिता शेटे आपलं स्वागत करते. ठळक बातम्या. सर्वज्ञ चक्रधर स्वामींची समाजात समता स्थापन करण्याची विचारसरणी राज्यासह देशासाठी महत्त्वाची. अखिल भारतीय महानुभाव परिषदेच्या अडतीसाव्या अधिवेशनात मुख्यमंत्र्यांचं प्रतिपादन. शेतकऱ्यांची कर्जमाफी योग्य वेळी होणार, उपमुख्यमंत्री अजित पवार यांचा पुनरुच्चार. छत्रपती संभाजीनगर रेल्वे स्थानकाला आरक्षणासाठी सी पी एस एन हा नवीन सांकेतांक. हिंगोली जिल्ह्याच्या वसमत, कळमनुरी आणि औंढा तालुक्यांना भूकंपाचा धक्का. आणि तिसऱ्या एकदिवसीय क्रिकेट सामन्यात भारताचा ऑस्ट्रेलियावर नऊ गडी राखून विजय. आता सविस्तर बातम्या. सर्वज्ञ चक्रधर स्वामींची समाजात समता स्थापन करण्याची विचारसरणी राज्यासह देशासाठी महत्त्वाची असल्याचं प्रतिपादन मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी केलं आहे. नाशिक इथं अखिल भारतीय महानुभाव परिषदेच्या अडतीसाव्या अधिवेशनात ते काल बोलत होते. मराठी भाषेला अभिजात दर्जा मिळवून देण्यात लीळा चरित्र आणि ज्ञानेश्वरी या ग्रंथांचं योगदान महत्त्वाचं होतं असं सांगत रिद्धपूर इथं स्थापन मराठी भाषा विद्यापीठ जागतिक कीर्तीचं व्हावं यासाठी प्रयत्न करण्यात येतील अशी ग्वाही मुख्यमंत्र्यांनी दिली. ते म्हणाले,
अभिजात भाषेच्या संपूर्ण प्रवासामध्ये दोन ग्रंथ हे अत्यंत महत्वाचे ठरले की ज्यांनी आपल्या भाषेच्या अभिजात असण्याचा पुरावा दिला. त्यातला एक ग्रंथ ज्ञानेश्वरी आहे तर दुसरा ग्रंथ लीळा चरित्र आहे. मराठी भाषेला भाषा म्हणून रुजवण्याचं काम हे देखील याच महानुभाव पंथाच्या साहित्यातनं तयार झालेलं आहे. आज किमान बारा चौदा कोटी लोक मराठी भाषा बोलतात, त्यामुळे या जगातल्या प्रमुख भाषेला साजेसं अतिशय सुंदर आणि जागतिक कीर्तीचं विद्यापीठच आम्ही तयार केल्याशिवाय राहणार नाही. ज्या ज्या अडचणी आहेत त्या अडचणी दूर करण्याचं काम आम्ही यापुढेही करत राहू.
शीख धर्मियांचे गुरु श्री तेग बहादूर साहेब यांच्या साडेतीनशेव्या हौतात्म्य दिनानिमित्त काल मुंबईत झालेल्या शहीदी समागम या कार्यक्रमातही मुख्यमंत्री सहभागी झाले. राज्यातल्या घराघरात गुरु तेग बहादूर साहेब यांची बलिदान गाथा पोहोचवणार असल्याचं मुख्यमंत्र्यांनी सांगितलं. शेतकऱ्यांची कर्जमाफी योग्य वेळी होणार असल्याचा पुनरुच्चार उपमुख्यमंत्री अजित पवार यांनी केला आहे. ते काल नांदेड जिल्ह्यात उमरी इथं पक्षाच्या मेळाव्यात बोलत होते. कर्जमाफीसाठी स्थापन समितीकडून याबाबत अभ्यास सुरू असल्याचं पवार यांनी सांगितलं. आपल्या पक्षाची भूमिका ही सर्व जातीवर्गाला सामावून घेणारी असून फुले शाहू आंबेडकरी विचारावरच आपला पक्ष वाटचाल करत असल्याचं पवार यांनी नमूद केलं. उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी काल दिल्लीत पंतप्रधान नरेंद्र मोदी यांची भेट घेतली. दिवाळीच्या शुभेच्छा देण्यासाठी ही भेट घेतल्याचं त्यांनी वार्ताहरांना सांगितलं. राष्ट्रीय लोकशाही आघाडी तसंच महायुती ही विचारांची युती असून महायुतीत बेबनाव नसल्याचा पुनरुच्चार शिंदे यांनी केला.
पंतप्रधान नरेंद्र मोदी आज सकाळी अकरा वाजता आकाशवाणीच्या मन की बात या कार्यक्रमातून देशवासियांशी संवाद साधतील. या कार्यक्रमाचा हा एकशे सत्ताविसावा भाग आहे. आकाशवाणी आणि दूरदर्शनच्या सर्व वाहिन्यांवरून हा कार्यक्रम प्रसारित केला जाईल. एन पी एस अर्थात राष्ट्रीय पेन्शन योजना आणि यू पी एस अर्थात युनिफाईड पेन्शन योजनेतल्या सरकारी अधिकारी कर्मचाऱ्यांनाही आता लाईफ सायकल सेव्हन्टी फाईव्ह आणि बॅलन्स्ड लाईफ सायकल या पर्यायांचा अवलंब करता येणार आहे. आतापर्यंत फक्त खासगी क्षेत्रातल्या कर्मचाऱ्यांना या सुविधा उपलब्ध होत्या. एल सी सेव्हन्टी फाईव्हमध्ये सरकारी कर्मचाऱ्यांना पंच्याहत्तर टक्क्यांपर्यंतची गुंतवणूक शेअर बाजारात करता येईल. हे नवे पर्याय खुले झाल्यानं सरकारी कर्मचाऱ्यांना यू पी एस आणि एन पी एस मधल्या गुंतवणुकीसाठी अधिकाधिक मार्ग उपलब्ध होणार आहेत. ज्येष्ठ अभिनेते सतीश शहा यांचं काल मुंबईत निधन झालं. ते चौऱ्याहत्तर वर्षांचे होते. गेल्या अनेक दिवसांपासून ते मूत्रपिंड विकाराने त्रस्त होते. जाने भी दो यारो, शक्ती, हम आपके है कौन, हम साथ साथ है, मैं हूं ना, कल हो न हो, फना, ओम शांती ओम आणि इतर चित्रपटांसह दूरचित्रवाणीच्या अनेक मालिका, अनेक जाहिरातपट तसंच विविध नाटकांतूनही त्यांनी काम केलं होतं. साराभाई वर्सेस साराभाई मालिकेतील इंद्रवदन ही त्यांनी साकारलेली व्यक्तिरेखा रसिकांच्या आजही स्मरणात आहे. मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी सतीश शहा यांना श्रद्धांजली अर्पण करताना सहज सुंदर अभिनयातून साकारलेल्या भूमिकांच्या माध्यमातून ते रसिकांच्या मनात चिरंतन राहतील अशी भावना व्यक्त केली. औरंगाबाद रेल्वे स्थानकाचं नाव छत्रपती संभाजीनगर रेल्वे स्थानक करण्याची प्रक्रिया रेल्वे विभागानं पूर्ण केली. याबाबतचं परिपत्रक जारी झालं आहे. आरक्षणासाठी छत्रपती संभाजीनगर रेल्वे स्थानकाचा पूर्वी असलेला ए डब्ल्यू बी हा सांकेतांक आता सी पी एस एन असा करण्यात आला आहे. प्रवाशांनी याची नोंद घेण्याचं आवाहन दक्षिण मध्य रेल्वेनं केलं आहे.
हे बातमीपत्र आकाशवाणीच्या छत्रपती संभाजीनगर केंद्रावरून देत आहोत. आमची सर्व बातमीपत्र आपण news on A I R dot G O V dot in या वेबसाईट आणि ॲपवर, ट्विटर आणि फेसबुक पेजवर तसंच ए I R Chhatrapati Sambhajinagar या यूट्यूब चॅनलवर कधीही आणि कुठेही आपल्या सुविधेनुसार ऐकू शकता.
विद्यार्थ्यांमध्ये धैर्य, शारीरिक क्षमता निर्माण होण्यासाठी शिक्षकांनी प्रयत्न करण्याची आवश्यकता राजस्थानचे राज्यपाल हरिभाऊ बागडे यांनी व्यक्त केली आहे. लातूर जिल्ह्यात शिरूर अनंतपाळ इथं कर्मयोगी प्रभाकर कुलकर्णी गुरुजी जीवनगौरव सोहळ्यात बागडे काल बोलत होते. बागडे यांच्यासह उपस्थित मान्यवरांच्या हस्ते प्रभाकर कुलकर्णी गुरुजी आणि त्यांच्या सुविद्य पत्नी सुमन कुलकर्णी यांना सन्मानपत्र, स्मृतिचिन्ह देऊन गौरवण्यात आलं. असा एक प्रभाकर या गौरव ग्रंथाचं प्रकाशनही यावेळी करण्यात आलं.
हिंगोली जिल्ह्यातल्या वसमत, कळमनुरी आणि औंढा तालुक्यात काल दुपारी भूकंपाचा धक्का जाणवला. भूगर्भातून मोठा आवाज येऊन जमीन हादरल्यानं नागरिकांमध्ये भीतीचं वातावरण पसरलं. या तीन तालुक्यातील पंचवीस ते तीस गावात सलग दुसऱ्यांदा भूकंपाचा धक्का जाणवला असून रिश्टर स्केलवर या भूकंपाची तीव्रता तीन पूर्णांक नऊ एवढी नोंदवली गेल्याची माहिती जिल्हा आपत्ती व्यवस्थापन कक्षानं दिली. बंजारा समाजाला अनुसूचित जमाती प्रवर्गातून आरक्षणाच्या मागणीसाठी जालना इथं गेल्या नऊ दिवसांपासून विजय चव्हाण यांचं सुरू असलेलं उपोषण काल मागे घेण्यात आलं. पालकमंत्री पंकजा मुंडे यांच्यासह शिष्टमंडळानं काल चव्हाण यांची भेट घेऊन मागण्यांवर सकारात्मक तोडगा काढण्याचं आश्वासन दिलं. त्यानंतर चव्हाण यांनी उपोषण मागे घेतलं. सातारा जिल्ह्यात फलटण उपजिल्हा रुग्णालयातल्या महिला डॉक्टर आत्महत्या प्रकरणी पोलिसांनी एका निलंबित पोलीस कर्मचाऱ्याला पुणे जिल्ह्यातल्या एका फार्म हाऊसवरून अटक केली. या प्रकरणातला दुसरा फरार पोलीस उपनिरीक्षक काल रात्री फलटण पोलीस ठाण्यात हजर झाल्याचं वृत्त आहे. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर मराठवाडा विद्यापीठातील निवृत्त प्राध्यापक डॉक्टर राम माने आणि त्यांच्या पत्नी रत्नमाला माने यांचं काल छत्रपती संभाजीनगर इथं अपघाती निधन झालं. पायी रस्ता ओलांडत असताना भरधाव वाहनाच्या धडकेत दोघांचाही जागीच मृत्यू झाला. त्यांच्या पार्थिव देहावर आज धाराशिव इथं अंत्यसंस्कार होणार आहेत. छत्रपती संभाजीनगर इथं राज्यातल्या पहिल्या एनसीसी अकादमीचं काल क्रीडा आणि युवक कल्याण मंत्री माणिकराव कोकाटे यांच्या हस्ते भूमिपूजन झालं. या अकादमीसाठी एकशे सत्तावीस कोटी रुपये निधी मंजूर करण्यात आल्याचं कोकाटे यांनी सांगितलं. विकसित महाराष्ट्र दोन हजार सत्तेचाळीस अंतर्गत मराठवाडा विभागाचा युवा आणि क्रीडा संवाद कार्यक्रमही कोकाटे यांच्या उपस्थितीत छत्रपती संभाजीनगर इथं काल पार पडला. भारत ऑस्ट्रेलिया एकदिवसीय क्रिकेट मालिकेत काल अखेरच्या सामन्यात भारतानं ऑस्ट्रेलियाचा नऊ गडी राखत पराभव केला. ऑस्ट्रेलियानं सेहेचाळीस षटकं आणि चार चेंडूत दोनशे छत्तीस धावा केल्या. प्रत्युत्तरादाखल खेळताना कर्णधार शुभमन गिल चोवीस धावांवर बाद झाला. मात्र रोहित शर्मानं शतक तर विराट कोहलीनं अर्धशतक झळकावलं. यामुळे भारताला निर्धारित लक्ष्य सहज साध्य करता आलं. दरम्यान तीन सामन्यांची ही मालिका ऑस्ट्रेलियानं दोन एक अशी जिंकली आहे. या दोन्ही संघांदरम्यान पाच टी ट्वेंटी सामन्याच्या मालिकेला येत्या बुधवारपासून प्रारंभ होणार आहे. पहिला सामना कॅनबेरा इथल्या ओव्हल मैदानावर होणार आहे. महिला क्रिकेट विश्वचषक स्पर्धेत भारताचा आज बांगलादेशसोबत सामना होणार आहे. दरम्यान भारतानं उपांत्य फेरीत यापूर्वीच प्रवेश केला असून मालिकेतला दुसरा उपांत्य सामना येत्या तीस तारखेला नवी मुंबईत भारत आणि ऑस्ट्रेलिया संघात होणार आहे. धाराशिव शहरातील रस्त्यांच्या कामाचं भूमिपूजन मुख्यमंत्री आणि दोन्ही उपमुख्यमंत्र्यांच्या हस्ते करण्यात येणार असल्याची माहिती आमदार राणा जगजितसिंह पाटील यांनी दिली आहे. ते काल धाराशिव इथं पत्रकार परिषदेत बोलत होते. विहित कालमर्यादेच्या आत हे सगळे रस्ते दर्जेदाररित्या पूर्ण करण्याची जबाबदारी सर्वांची असल्याचंही पाटील यांनी सांगितलं.
हवामान. आगामी दोन ते तीन दिवसात विदर्भ आणि मराठवाड्याचा काही भाग वगळता इतर सर्वत्र हवामान विभागानं येलो अलर्ट जारी केला आहे. बीड जिल्ह्यातही चोवीस ऑक्टोबरपासून पावसाची तीव्रता वाढण्याची शक्यता हवामान खात्यानं वर्तवली आहे. दरम्यान छत्रपती संभाजीनगर तसंच जालना जिल्ह्यात कालही अवकाळी पावसानं हजेरी लावली. शेवटी पुन्हा काही ठळक बातम्या. सर्वज्ञ चक्रधर स्वामींची समाजात समता स्थापन करण्याची विचारसरणी राज्यासह देशासाठी महत्वाची, अखिल भारतीय महानुभव परिषदेच्या अडतीसाव्या अधिवेशनात मुख्यमंत्र्यांचं प्रतिपादन. शेतकऱ्यांची कर्जमाफी योग्य वेळी होणार, उपमुख्यमंत्री अजित पवार यांचा पुनरुच्चार. आणि तिसऱ्या एकदिवसीय क्रिकेट सामन्यात भारताचा ऑस्ट्रेलियावर नऊ गडी राखून विजय. याबरोबरच हे बातमीपत्र संपलं. आमचं यानंतरचं उर्दू बातमीपत्र सकाळी नऊ वाजता. नमस्कार.